पोलीस पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये काही अ, मादक पदार्थ विकणाऱ्या लोकांना अरेस्ट करण्यात आले, काय पूर्ण प्रकरण आहे?
काल अ, मालवणी पोलीस स्टेशनचे गुंडा स्टाफचे सब इन्स्पेक्टर हिंडे आणि त्यांचे साथीदार हे मालवणी पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये पेट्रोलिंग करत होते. तर त्यांना माहिती मिळाली की मवा देसाई जो ग- बगीचा आहे आपला, ब- त्या ठिकाणी अं, एक इसम एम डी हा मादक पदार्थ विक्री करता येणार आहे. तर त्यांनी त्या ठिकाणी सापळा लावून त्या इसमास पकडलं. त्याच्या झडती घेतली तर त्याच्याकडे वीस पॉईंट साठ ग्रॅम एम डी जप्त केली. मग त्यांनी त्याच्याबद्दल गुन्हा दाखल केला. मग त्याच्याकडे आणखीन चौकशी केली असता त्यांनी ज्या व्यक्तीकडनं जो माल विकत घेतलाय त्याला त्याच्या घरी छापा मारून त्याच्याकडे आणखीन वीस ग्रॅम एमडी मिळालेला. असं म्हणजे चाळीस पॉईंट साठ ग्रॅम एमडी आम्ही जप्त केलेला आहे. आणि आता पुढील कारवाई करून तो एमडी कुठं कोणाकडनं त्यांनी आणला, तो कुठं तयार झाला, तो कारखाना कुठं आहे, यावर आम्ही तपास करत आहोत.
कि किती रक्कम असणार?
साधारण आठ लाखाचा एमडी आपण आतापर्यंत पकडलेला आहे. आणखीनही त्याच्यामध्ये पुढे डेव्हलपमेंट होऊ शकते.
काय सर, I P C धारा काय लावली त्याच्यावर?
त्याच्यामध्ये नार्कोटिक्स कायदा जो आहे, अंमली पदार्थ विरोधी कायदा, त्याप्रमाणे आपण आठ क वीस प्रमाणे गुन्हा दाखल केलेला आहे.